नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी विषय मराठी व्याकरणाचा भाग त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा अभ्यास व्याकरणाचा भाग संधी हा आज अभ्यासणार आहोत. त्या अगोदर आपण मराठीतील वर्णमाला याचा अभ्यास त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये आपण स्वर, मराठीतील स्वर कोणते कोणते आहेत ते अगोदर अभ्यासणार आहोत. तर स्वर कोणते आहेत बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ये, ये, ओ, औ. हे काय झाले आपले मराठी भाषेतील स्वर आहेत. आता स्वर आधी कशाला म्हणतात? अनुस्वार आणि विसर्ग, याला आपण काय म्हणतो? अम आणि आहा, हे दोन काय आहेत आपले स्वरादी आहेत. तर मग व्यंजने कोणते? क, ख, ग, घ, ड, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ आणि क्ष आणि ञ हे आपली काय आहेत? व्यंजने आहेत. म्हणजे आपणाला स्वर कोणते आहेत ते कळाले, स्वर आधी कोणते आहेत ते कळालेलं आहे आणि व्यंजने कोणते आहेत ते कळालेलं. हे आपण तिसरी चौथीपासूनच त्या ठिकाणी स्वर व्यंजन पाचवीपासून त्या ठिकाणी शिकत आलेलो. आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहिती असणार आहे. आता त्याच्यानंतर आपणाला मुख्य घटक अभ्यासायचा आहे तो संधी. आता इथे एक प्रश्न विचारलेला आहे, पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. वाक्य काय आहे बघा, सूर्यास्त झाला.
आता सूर्यास्त हा शब्द जो आहे, सूर्य आणि अस्त हे दोन काय आहेत? वेगवेगळे शब्द आहेत. सूर्य शब्द वेगळा आणि अस्त शब्द वेगळा. या दोन वेगवेगळे शब्द ज्यावेळेस आपण एकत्र तयार करतो किंवा एकत्र केल्यानंतर सूर्यास्त अशा त्या ठिकाणी तो शब्द तयार झालेला आहे. म्हणजे सूर्य प्लस अस्त बरोबर सूर्यास्त अशा प्रकारचा हा शब्द तयार होतो. आता सूर्य या शब्दातील शेवटचा वर्ण अ आहे. बघा, उच्चार करा, सूर्य अ, सूर्य उच्चार करत असताना अ चा उच्चार होतो शेवटी, म्हणजे शेवटचा वर्ण काय आहे? अ आहे. आपण त्याची फोड करू सूर्य या शब्दाची. स घेतलं प्लस उ, स प्लस र प्लस य प्लस अ, अशा प्रकारे या सूर्य शब्दाची आपण फोड केलेली. स, सु, उ, र, य, अ, सूर्य असा हा शब्द त्या ठिकाणी तयार होतो. आता या ठिकाणी आपण अस्त या शब्दातील पहिला वर्ण अच आहे. अस्त या शब्दाचा आपण फोड करू. अ प्लस स प्लस त प्लस अ. उच्चार करत असताना बघायचं फोड कशी होती. अस्त. अशा प्रकारे आपण याची फोड केली. पुढे बघा, सूर्यास्त बरोबर सूर्य प्लस अस्त, दोन वेगळे शब्द आहेत. त्यात आपल्याला एकत्र करायचे. कसं करायचं? इथं बघा, सु र प्लस य प्लस सूर्य अ आलं आणि अस्तचं अ पहिल्या सूर आलं. या चौकोनामध्ये बघायचं पहिल्या अ प्लस अ प्लस स प्लस त, अशा प्रकारे या दोन सूर्य आणि अस्त या शब्दाची फोड होते. परत खाली आपल्याला त्या ठिकाणी दोघाला एकत्र करायचे. सु घेतला आपण प्लस र, सूर्य य. आता दोन अ एकत्र केला आपण तर इथं खालच्या चौकोनात काय होईल? आ येईल आणि प्लस त. वरच्या चौकोनात अ प्लस अ, अ दोन अचं मिळून इथं आ झालं. तसंच आपण खाली फोल्ड करू. सु प्लस र प्लस या प्लस त. आता य आणि आ या दोघांना त्या ठिकाणी एकत्र केलं, या हा शब्द तयार झाला. पहिल्या चौकोनात अ प्लस अ, त्या दोघाला एकत्र केलं, आ शब्द झाला खालच्या चौकोनामध्ये. दुसऱ्या य आणि आला एकत्र केलं, त्याचं काय झालं? या असा उच्चार त्या ठिकाणी होतो. आणि मग शेवटी सूर्यास्त हा शब्द त्या ठिकाणी तयार झाला. आता सु प्लस र आणि याला एकत्र करायचे, सूर्या आणि स्त, अशा प्रकारे सूर्यास्त हा शब्द त्या ठिकाणी तयार होतो. म्हणजे सूर्य या शब्दातील शेवटचा वर्ण अ आणि अस्त या शब्दातील पहिला वर्ण अ एकमेकात मिसळलेला आहे आपण, आणि त्याच्यामुळे काय झालं? आ हा एक नवीन वर्ण तयार झाला. म्हणजे अ प्लस अ बरोबर आ असा संधी त्या ठिकाणी झालेला आहे. संधी म्हणजे एकत्र येणे किंवा साधणे किंवा जोडणे असं म्हणतो. तर दोन शब्द या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, अ प्लस अ, त्या दोन शब्दाचा काय तयार झाला? आ असा शब्द त्या ठिकाणी तयार झाला. म्हणजे दोन शब्द त्या ठिकाणी एकत्र येणे, साधणे किंवा जोडण्याच्या क्रियेला आपण काय म्हणतो? संधी त्या ठिकाणी म्हणतो. म्हणजे अचा या ठिकाणी आ हा शब्द झालेला आहे. म्हणजेच एका पाठोपाठ एक येणारे वर्ण एकत्र होण्याच्या क्रियेला संधी असं म्हणतात. आलं लक्षात? संधी कशाला म्हणायचं? एका पाठोपाठ एक येणारे वर्ण एकत्र होण्याच्या क्रियेला संधी असं म्हणतात. आता सूर्यास्त या शब्दामध्ये आपण फोड केलेली आहे. सूर्य वेगळा आणि अस्त वेगळा, हे दोन वेगळे शब्द होते. दोन शब्द आपण एकत्र केले, म्हणजे एकत्र करत असताना अचा काय झाला? आ हा झाला. सूर्या आ, सूर्यास्त असं त्या ठिकाणी शब्द तयार झाला. म्हणजे दोन अचा आ असा उच्चार त्या ठिकाणी होतो. म्हणजेच दोन वर्ण त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, म्हणून या ठिकाणी संधी त्या ठिकाणी होते. धन्यवाद.